नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri home and lifestyle या माझ्या vlog चॅनलमध्ये. तुम्हाला व तुमच्या परिवाराला आजचा दिवस हा खूप छान व आनंदीमय जावो. चला तर मग आपल्या एका डेली vlogमध्ये स्वागत आहे. उद्या भोगी आहे तर त्यानंतर संक्रांत, तर त्यासाठी आमच्या रानातील पहा असा गावरान रानमेवा आणलेला आहे. शहरामध्ये तर अशी बोरे मिळत नाहीत, पण गावाकडे नक्कीच अशी बोरे पाहायला मिळतात. आमच्या रानामध्ये खूप सारी अशी झाडं आहेत. त्यानंतर आमच्या रानातील हा संक्रांतीसाठी लागणारा घेवडा आहे, तर आता तो मी निवडत आहे. उद्या त्याची आपल्याला खेंगट म्हणजेच भाजी करायची आहे, भोगीची भाजी असते स्पेशल, ती करायची आहे. तर त्यासाठी आता मी शेंगा निवडून घेणार आहे. पहा, भाजीसाठी अशा प्रकारे अख्खीच शेंग लागते, शेंगेची भाजी लागते, तर तुकडे करायचे नाहीत. आता मी सर्व नीट करून घेणार आहे. आमच्या रानातील ताजी ताजी अशी छान भाजी आहे. आज मी तुम्हाला मेंदूवड्याची रेसिपी दाखवणार आहे. तर मी इथे एक वाटी डाळ रात्रभर भिजत ठेवलेली होती, ती चांगली स्वच्छ पाण्याने धुवून आता वाटण्यासाठी घेतलेली आहे. खूप छान असे मेंदूवडे होतात, अजिबात तेलकट होत नाहीत. तेलकट न होण्यासाठी काय ट्रिक आहे ती मी सांगणार आहे. तर अशा प्रकारे आता मी थोडेसे पाणी टाकून छानपैकी असे बारीकसर अशी वाटून घेतलेली आहे. आपल्याला जर कमी तेलकट करायचे असेल तर अशा प्रकारे वाटल्यानंतर थोडे मोठ्या भांड्यामध्ये घेऊन छानपैकी असे ते काढून घ्यावे. आता मी सर्व डाळ वाटून घेणार आहे. पहा, सर्व डाळ वाटून झाली व त्यामध्ये मीठ टाकलेले आहे. मीठ टाकतानाचा व्हिडिओ करायचा राहिला तर यामध्ये मी चवीनुसार बारीक मीठ टाकलेलं आहे व ह्या हाताने एकसारखे असे एकाच डायरेक्शनने फिरवत राहायचे. जोपर्यंत आपले पीठ मऊ होत नाही, चांगले फ्लफी होत नाही तोपर्यंत फिरवत राहायचे. असे केल्याने आपले वडे तेलकट होत नाहीत व छान फुलण्यासाठीही मदत होते. खूप सुंदर असे होतात. व त्यामध्ये अगदी चिमूटभर असा सोडा टाकायचा, म्हणजे त्यामुळे आपले छान असे वडे फुलतात. तर मी अशा प्रकारे चांगले मस्तपैकी असे फेटून घेणार आहे. फेटल्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे की कशा प्रकारे आपले पीठ झाले पाहिजे, म्हणजे आपले वडे खूप छान असे आतून मऊसूत असे होतात. तर पहा, अशा प्रकारे मी सर्व पीठ एकाच साईडने फिरवून घेतलेलं आहे. पहिल्या पिठामध्ये आणि ह्या पिठामध्ये फरक पहा. आता मी पाण्यामध्ये हे पीठ सोडून घ्यायचे. तळाला अजून थोडेसे खाली चिकटत आहे, तर मी अजून थोडेसे फेटून घेणार आहे. अजून 10 मिनिटांनी फेटल्यानंतर पहा, आता मी परत पीठ टाकणार आहे. तर अशा प्रकारे ते पाण्यावरती छान असे तरंग लागले तर समजून जा आपले पीठ तयार झालेले आहे. तर चला वडे करूया. इथे गाळणीवरती मी वडे करायला घेतलेला आहे. एका डिशमध्ये पाणी घेतलेले आहे. पाण्याचा हात लावून पीठ घ्यायचे, म्हणजे त्याला गाळणीला चिकटत नाही. पहा, अशा प्रकारे इथे मी पिठाचा गोळा घेऊ चाळणीवर गाळणीवरती घेणार आहे. तुम्हाला जेवढे वडे लहान मोठ्या साईजचे आवडेल तेवढे पीठ या गाळणीवरती घ्यायचे. अशा प्रकारे घेतल्यानंतर पहा त्याला एक छानपैकी असे मधून होल करून घ्यायचे. पाण्याचा हात घ्यायचा म्हणजे पीठ जास्त आपल्या हाताला चिकटत नाही. पहा अशा प्रकारे मी एक होल करून घेतलेला आहे व आता हे गरम तेलामध्ये सोडून द्यावे. अशा प्रकारे कढईमध्ये तेल तापलेलं आहे तर ते मी त्यामध्ये मी अलगद असा वडा सोडून घेणार आहे. फक्त गाळण उलटी साईड करायचे म्हणजे वडा आपला निघतो. सुरुवातीचे काही 2 ते 3 वडे सुटत नाही, लवकर सुटत नाहीत, पण नंतरनी खूप पटपट असे वडे सुटले जातात. अशा प्रकारे गरम तेलामध्ये आता हे वडे सोडून दिलेले आहेत. पहा इथे मी दुसराही वडा सोडलेला आहे. 5 मिनटं भाजला गेला म्हणजे तो पलटी करावा. पलटी करताना माझ्याकडून कढईला चिकटला आहे तर अशा प्रकारे पहा छानपैकी असा दोन्ही साईडने ब्राऊन रंग येईपर्यंत भाजून घ्यावे. वडे खूप छान असे लागतात व तेलकटही होत नाहीत. मी अशा प्रकारे आता हे सर्व वडे भाजून घेणार आहे व त्यानंतर मी तुम्हाला दाखवते कसे झालेले आहेत ते. पहा अशा प्रकारे या रंगावरती आले म्हणजे काढून घ्यावे. आता सर्व वडे तयार करून झालेले आहेत. पहा किती छान असे झालेले आहेत व मी एक तुम्हाला तोडूनही दाखवते. आतल्या साईडला तर पाहू शकता किती छान असे मऊसूत असे झालेले आहेत. नक्की ट्राय करून पहा ही माझी मेंदूवड्याची रेसिपी व कशी झाली ते नक्कीच सांगा. इथे मी छानपैकी असे सांबार बनवलेले आहेत व वडे खाण्यासाठी तयार आहेत. रेसिपी कशी झाली ते मला नक्की कमेंट करून सांगा.
येतंय येतंय पाणी येतंय वय. आला का लका लका बर बर बर.
अगं त्या बाय तक्त्याने ती भरायची, ती बादली कुठं गेली? ती बादली मोकळी गेली वय. ह्यातला त्यात त्या भांड्यातलं ह्यातानं सगळं पाणी खालीच नुसतं ह्या भांड्यातून त्या भांड्यात. बास अगं ए पुरी बास. आत्ताच उठलंय लेकरू
इतक्या उशीर झोपली हो.
5 वाजता पुरी झोपली.
बाई नाही बॅलर इथला भरलाय का वरचा?
बर काय माहित त्यांनी काय केलंय.
ठेवा चला.
अगं नको बाया भरू गप म्हणलं. तो ती काय करायची आई, त्या बादलीतला कळशीत भरायची, कळशीतला त्या बादलीत भरायची आणि सगळं पाणी तर खालीच. म्हणलं दादा नारळाला वत, तो नारळाचं झाडगच भरलंय पाणीने.
अगं दोन भरायची एक सगळं भरायचं.
तिकडे लावते पैसे.
अगं पैसे तर लावायचे.
आजच्या पुरतं एवढंच. असाच एक छान असा ब्लॉग घेऊन तुमच्यासाठी हजर राहील. तोपर्यंत धन्यवाद.